देवासमोर फोडलेली नारळाची करवंटी तुम्ही फेकून देताना, याच कचऱ्यातून लोक महिन्याला लाखो रुपये छापत आहे. आणि मला खरंच समजत नाही, महाराष्ट्रात हा बिझनेस अजून कुणी मोठ्या प्रमाणावर का करत नाहीये? राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजची आयडिया 15वी तुमचं आयुष्य बदलू शकते. आज आपण बोलणार आहोत ऍक्टिव्हेटेड चारकोलच्या बिझनेस प्लॅनवर. माइंडसेट आणि बिझनेस कसा ठेवला पाहिजे यासाठी मित्रांनो मी डिटेल तुम्हाला समजून सांगतो. मित्रांनो, सर्वात आधी तुमचा माइंडसेट बदला. लोक ज्याला कचरा म्हणतात त्याला तुम्ही कच्चा माल म्हणायला शिका. हा वेस्ट टू वेल्थ बिझनेस आहे. तुम्ही कचरा नाही विकणार, तुम्ही Purification Solution विकणार आहात. ऍक्टिव्हेटेड चारकोल म्हणजे काय? तर या करवंटीला एका विशिष्ट भट्टीमध्ये कमी ऑक्सिजनमध्ये जाळलं जातं. यामुळे त्यात असंख्य छोटी छोटी छिद्रे तयार होतात, जी घाण आणि विषारू तत्व शोधून काढतात. म्हणूनच फेस वॉश ते वॉटर प्युरिफायर पर्यंत प्रत्येक महागड्या गोष्टींमध्ये याचा वापर होतो. तुम्ही फक्त कोळसा नाही तर व्हॅल्यू विकणार आहात. हा माइंडसेट ठेवा. आता हा बिझनेस सुरू कसा करायचा? एकदम सोपं आहे. मी काही स्टेप सांगतो, त्या समजून घ्या. पहिली स्टेप आहे कच्चा माल म्हणजे रॉ मटेरियल. तुमच्या जवळची मंदिरं, नारळ, पाणी विकणारे स्टॉल्स, ज्यूस सेंटर, हॉटेल यांच्याशी संपर्क करा. त्यांना सांगा, तुमचा हा कचरा मी रोज फुकटात घेऊन जाईल. ते आनंदाने तयार होतील. तुमचा कच्चा माल जवळपास तुम्हाला फुकटात मिळाला आणि त्यांना पण क्लिनिंग झाली, म्हणून त्यांना पण फायदा आहे. स्टेप नंबर 2 आहे मित्रांनो, मशिनरी. तुम्हाला दोन मुख्य मशिनरी लागतील. एक चारकोल भट्टी, ही एक अशी भट्टी असते ज्यात करवंट्या जाळल्या जातात. दुसरी ग्राइंडिंग मशीन, जी त्या कोळशाची बारीक पावडर बनवते. या दोन्ही मशीनी तुम्हाला इंडिया मार्ट वरती 60,000 ते 70,000 मध्ये आरामात मिळून जातील. सुरुवातीला तुम्ही छोट्या मशीन पासून सुरुवात करू शकतात. आता बोलूया आपण सर्वात महत्वाच्या मुद्द्यावर, म्हणजे पैसा किती लागेल सर, गुंतवणूक किती लागेल? सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 70,000 रुपये मशीनसाठी आणि 20,000 जागा, कच्चा माल, ट्रान्सपोर्ट आणि पॅकेजिंगसाठी, म्हणजे 1 लाखाच्या आत हा बिझनेस सुरू होऊ शकतो. आता सगळ्यात महत्वाचे सर, पैसा मॅनेज कसा करायचा? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीचे 6 महिने या बिझनेसमधून स्वतःसाठी एक रुपयाही वापरायचा नाही. जो काही नफा होईल तो परत बिझनेसमध्ये टाकायचा. जास्त कच्चा माल खरेदी करायचा, पॅकेजिंग सुधारायची, मार्केटिंग करायची आणि बिझनेसला मोठं करायचं. आता जो प्रॉफिट आहे मित्रांनो, तो व्यवस्थित समजून घ्या. आता गंमत बघा, 1 किलो ऍक्टिव्हेटेड चारकोल पावडर बनवायला तुम्हाला करवंटी, लाईट बिल, मजुरी सगळं पकडून 50 ते 60 रुपये खर्च येतो. आणि हीच पावडर होलसेल मार्केटमध्ये कंपन्यांना तुम्ही आरामात 300 ते 500 प्रति किलोने विकू शकतात. म्हणजे तुम्ही 5 ते 8 पटीने थेट नफा कमवतात. आता सर, सगळं समजतंय, पण हे विकायचं कुठं? मित्रांनो, माल तर बनवला, पण ते विकण्यासाठी तुम्हाला हा B2B business आहे. तुमचे ग्राहक कोण आहेत ते समजून घ्या. पहिले ग्राहक आहे तुमचे फार्मा आणि कॉस्मेटिक कंपन्या, जे फेस वॉश, साबण, टूथपेस्ट बनवतात, त्यांना सॅम्पल पाठवा. दुसरं वॉटर फिल्टर इंडस्ट्री, RO आणि वॉटर प्युरिफायर बनवणाऱ्या कंपन्यांना हा माल मोठ्या प्रमाणात लागतो. तिसरं अगरबत्ती इंडस्ट्री, अनेक धूप आणि अगरबत्ती बनवणारे बेस म्हणून याचा वापर करतात. चौथं मित्रांनो, इंडिया मार्टवर. इंडिया मार्टवर फक्त सप्लायर बनू नका, तिथे बायर शोधा. देशातील कंपन्या तिथून माल खरेदी करतात, त्यांना डायरेक्ट कॉल करा. आणि पाचवं मित्रांनो, अमेझॉन म्हणजे B2C. स्वतःच एखादं चारकोल नावाने ब्रँड बनवा. 100-100 ग्रॅमची आकर्षक पॅकेजिंग करा आणि डायरेक्ट ग्राहकांना अमेझॉनवर विका. इथे नफा सर्वात जास्त आहे. स्पर्धेला कसं हरवायचं याचं मी डिटेल गोष्टी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, जर तुम्हाला स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्वालिटी. तुमची पावडर इतकी बारीक पाहिजे आणि किती शुद्ध आहे यावर सगळा खेळ आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, लॅब टेस्ट रिपोर्ट तयार करा. दुसरं मित्रांनो, प्राइसिंग. सुरुवातीला मोठ्या प्लेयर्सपेक्षा 10%नी कमी किमतीत विका. फक्त ऑर्डर मिळण्यावर फोकस करा. तिसरं मित्रांनो, सातत्य. B2B मध्ये विश्वासाला किंमत आहे. जर तुम्ही एखाद्या कंपनीला 200 रुपये किलोने माल देण्याचं वचन दिले तर तो माल वेळेवरच गेला पाहिजे, सातत्य ठेवलं गेलं पाहिजे, तर मोठे प्लेअर सुद्धा तुमच्या पुढे फिके पडतील. तर भावांनो, ही कचऱ्यातून सोनं बनवणारी आयडिया, गरज आहे फक्त ती नजर ठेवण्याची. आजच सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा #हरघरउद्योजक आणि तुमच्या त्या मित्राला शेअर करा, कारण एका शेअरनी त्याचं आयुष्य नक्की बदलू शकतं. हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.